Ambernathमध्ये मनसेच्या वतीनं दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या वतीनं कानसई परिसरात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दहावी आणि बारावीची परीक्षा ही फक्त विद्यार्थ्यांचीच नाही तर त्यांच्या पालकांचीही परीक्षा असते. त्यामुळंच यशस्वी विद्यार्थ्यांसोबतच त्यांच्या पालकांचाही मनसेकडून सन्मान करण्यात आला. कानसई परिसरातील अनेक विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमात सन्मान करण्यात आला. यावेळी मृण्मयी मिलिंद जोशी या दिव्यांग विद्यार्थिनीनं मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल तिचा विशेष सन्मान करण्यात आला. या सन्मान सोहळ्यात दहावी आणि बारावीत यशस्वी झालेल्या समीरा महेश मिसाळ, मुग्धा समीर नवरे, सिद्धी कमलाकर दळवी, यश किसन चोपडे, ऋतुजा प्रवीण भोईर, शुभम संतोष राजपाल, निष्का नरेंद्र सागवेकर, तन्मय सेहगल, नीरज अरुण भोईर, हर्षिता दीपक ठाकरे, ऋषिकेश अनिल बोराडे, भाग्यश्री गणेश खारूक या विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांचाही सन्मान करण्यात आला.
कानसई विभागामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. दहावी आणि बारावीमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या मुलांचा इथे सन्मान करण्यात आला आहे. मुलांना जे पर्सेंटेज, जे मार्क्स मिळाले आहेत ते मुलांबरोबर त्यांच्या आईवडिलांचीही वर्षभराची मेहनत असते. त्यामुळे मुलांसोबत आम्ही इथे पालकांचाही सन्मान केलेला आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांना आमच्याकडून भावी वाटचालीस शुभेच्छा असतील.
या कार्यक्रमाला मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर, माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्यासह जगदीश हडप, विजय इंगळे, भागवत खैरनार, मोहन पैठणकर, प्रशांत भोईर, जपेश भोईर, विनोद चौधरी आणि मनसे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.